नमस्कार, झकास रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. अस्सल गावरान पद्धतीचे मस्त झणझणीत ओल्या हरभऱ्याचे पिठले हाटून कसे बनवायचे ते आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. आता ओल्या हरभऱ्याचे हाटून पिठलं बनवायचा काय प्रकार आहे त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघावा लागेल आणि मला 100% गॅरंटी आहे लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत तुम्हा सर्वांना सगळ्यांनाच आवडेल. आणि ओल्या हरभऱ्याचे पिठलं असं झणझणीत हाटून नक्की करून पहा. आणि चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, शेजारीच बेल दिलेली आहे तिच्यावर क्लिक करा, म्हणजे जेव्हा मी रेसिपी अपलोड करेल तेव्हा ते रेसिपी सगळ्यात पहिले तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी ओला हरभरा सोलून घेतलेला आहे. तर इथे एक वाटी मी हरभरा सोलून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता हा हरभरा आपल्याला काय करायचा आहे, भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि मीडियम गॅस करायचा आणि मीडियम गॅसवर हा हरभरा सतत हलवत व्यवस्थित भाजून घ्यायचा. ओला हरभरा आहे आपल्याला, त्यामुळे व्यवस्थित भाजून घ्यायचा. आणि हरभरा भाजून घेतल्यामुळे काय होतं, पिठलं जे आहे ना एक नंबर लागते खाण्यासाठी, त्याची चव दुप्पट होते. म्हणून हरभरा तुम्हीसुद्धा हा भाजून अशा पद्धतीने घ्या. इथे आपला हरभरा छान भाजलेला आहे. आता लगेच गॅस बंद करायचा आणि हा भाजलेला ओला हरभरा आहे तो मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आणि लगेच आपल्याला हा मिक्सरमधून आबडधोबड बारीक करून घ्यायचा. जास्त बारीक अजिबात करायचा नाही, अशा पद्धतीने आबडधोबड बारीक करून घ्यायचा. आता आपल्याला हा थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. आता यानंतर ज्या वाटीने मी इथे ओला हरभरा घेतलाय त्याच वाटीने अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घेतलंय. जर तुमच्याकडे ज्वारीचं पीठ नसेल तर तुम्ही अर्धी वाटी बेसन पीठ घेऊ शकता, पण ज्वारीच्या पिठाने एक नंबर टेस्ट येते, त्यासाठी आपल्याला ज्वारीचं पीठच घ्यायचं आहे. शक्यतो तुम्ही ज्वारीचं पीठच घ्या आणि तुमच्याकडे ज्वारीचं पीठ नसेल तर तुम्ही बेसन पीठ घेतलं तरी पण चालेल. आता ज्वारीचं पीठ मी ताटात घातलेलं आहे, पण हे पीठ मी चाळून घेतलेलं आहे. त्यानंतर ओला हरभरा जो भाजून आपण मिक्सरमधून बारीक केलेला आहे तो घालून घेतलेला आहे. पीठ आणि ओला हरभरा भाजलेला एकत्र मिक्स करून घ्यायचा आहे. हाताने थोडंसं चोळून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स झाले की आपल्याला लगेचच फोडणी देऊन घ्यायची आहे. यानंतर इथे मी गॅसवर कढई गरम करून घेतलेली आहे. आता कढईमध्ये 2 पळी तेल घालायचं. तेल गरम चांगलं होऊन द्यायचं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडून द्यायची. मोहरी तडतडली की यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचं. तर इथे तुम्ही पाहू शकता जिरे मोहरीची छान मस्त अशी कडक फोडणी बसलेली आहे. आता यामध्ये घालायचा आहे बारीक चिरलेला कांदा. तर कांदा थोडासा भरपूर घाला. कांदा इथे मी मीडियम आकाराचे 2 घातलेले आहेत बारीक चिरून. मस्त असा कांदा परतून घ्यायचा. कांदा परतला की आपल्याला यामध्ये घालायचा आहे कढीपत्ता. तर 5 ते 6 कढीपत्त्याची पानं घालायची. आता यानंतर यामध्ये घालायचा लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरचा ठेचा. हिरवी मिरची तिखटनुसार घ्या, भरपूर लसूण आणि कोथिंबीर घालून ठेचा मस्त बनवा. फोडणीमध्ये घाला आणि चांगला परतून घ्यायचा आहे हा ठेचा. मिरचीचा कच्चेपणा दूर जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपल्याला हा ठेचा परतून घ्यायचा आहे. मीडियम गॅसवर छान परतून घ्या ठेचा. आपला इथे ठेचा परतलेला आहे. आता यामध्ये घालायचा आहे पाव चमचा हळद आणि हळदसुद्धा चांगली परतून घ्यायची.
इथे आपली फोडणी तयार आहे. आता यामध्ये पाणी घालायचं आहे. तर इथे मी 1.5 ग्लास पाणी घालत आहे. तुम्हाला किती पिठलं बनवायचं आहे, किती पातळ बनवायचं, किती दाटसर बनवायचं आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. इथे मी 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे. आता या पाण्याला चांगली उकळी येऊन द्यायची. दणदणीत उकळी आली की आपल्याला लगेचच गॅस बारीक करायचा आणि ही जी फोडणी आहे ती या पाण्यामध्ये पूर्णपणे उतरली पाहिजे, एवढी आपल्याला छान अशी उकळी येऊन द्यायची आहे या पाण्याला. तर आता आपल्याला लगेच गॅस बारीक करायचा. आता यानंतर आपण हाटून पिठलं बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी एका हातामध्ये चमचा घेतलेला आहे आणि दुसऱ्या हातामध्ये ज्वारीचं पीठ आणि आपण जे ओला हरभरा मिक्सरमधून बारीक करून हे एकत्र दोन्ही मिक्स केलेलं आहे ते आपल्याला हाटून घ्यायचं आहे. यामध्ये इथे आपल्याला कुठेही न थांबता व्यवस्थित पळीने हाटून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये अजिबात गाठी होणार नाहीत. व्यवस्थित पटपट आपल्याला हाटून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम एकदम बारीक करायची. बारीक गॅसवरच हे आपल्याला पिठलं हाटून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही व्यवस्थित हाटून घेताल तेवढं तुमचे हे पिठलं व्यवस्थित तयार होईल. यामध्ये अजिबात गाठी तयार होणार नाहीत. तर तुम्ही पाहू शकता यामध्ये अजिबात गाठी तयार झालेले नाही. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. गॅस आपल्याला मीडियम करायचा आहे आणि हलकीशी आपल्याला याला उकळी येऊन द्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता यामध्ये अजिबात गाठी झालेले नाही, हलकीशी उकळीसुद्धा आलेली आहे. आता यावर झाकण ठेवायचा, गॅस बारीक करायचा आणि 5 ते 7 मिनिटासाठी झाकण ठेवून शिजून घ्यायचं आहे. आपण 5 ते 7 मिनिटं शिजून घेणार आहे, कारण आपण हे गरम पाण्यामध्ये पिठलं हाटून घेतलेलं आहे, त्यामुळे याला शिजायला जास्त वेळ लागत नाही. तर तुम्ही पाहू शकता 5 ते 7 मिनिट झालेले आहे. इथं आपलं मस्त झणझणीत हे पिठलं तयार झालेलं आहे. ओल्या हरभऱ्याचं हे पिठलं तयार झालेलं आहे. आणि ही हाटून पिठलं बनवण्याची पारंपरिक पद्धत आहे. माझी आजी आईसुद्धा अशाच पद्धतीने हाटून ओल्या हरभऱ्याचं पिठलं बनवत असायच्या. मस्त लागते खाण्यासाठी. भाकरीसोबत तुम्ही भातासोबत सुद्धा खाऊ शकता. आणि ओल्या हरभऱ्याचा सीझन चालू आहे, जरूर तुम्ही एकदा करून पहा आणि कसं झाले ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच तुमच्या आणि माझ्या आवडत्या जबरदस्त रेसिपीमध्ये. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद आणि तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.